जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय, जय.
चांदवड शहरातील शहरवासी यांचे कित्येक दशकांपासूनचे स्वप्न आता साकार होणार असून आमदार राहुलदादा आहेर यांनी चांदवड शहरासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व शिवसृष्टीसाठी तब्बल 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिला. पण मात्र शिवसृष्टीसाठी जी जागा दाखवण्यात आली ती जागा कमी असून भविष्यात शिवजन्मोत्सव, जयंती, राज्याभिषेक दिन साजरा करण्यासाठी ती जागा कमी पडणार असून चांदवड मनमाड हायवे असल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होईल. त्यामुळे आज सकल मराठा समाजाच्या वतीने आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना निवेदन देत चांदवड शहरातील आठवडे बाजार तळातच हे भव्यदिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व शिवसृष्टी व्हावी अशी मागणी केली आहे. जर मागणी मान्य नाही झाली तर सकल मराठा समाजातर्फे आमरण उपोषण करण्यात येईल असे निवेदन देण्यात आले आहे.
चांदवड येथे स्थानिक आमदारांनी आमच्या इथं जे शिवस्मारक शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या नियोजनासाठी निधी आणला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. पण त्यामध्ये मुद्दा असा आहे की समस्त चांदवडकरांची, शिवप्रेमींची, चांदवडमधील 18 पगड जाती, 12 बलुतेदार या सर्वांची इच्छा अशी आहे की चांदवडच्या मध्यवर्ती ठिकाणी बाजारपेठेमध्ये हे शिवस्मारक शिवछत्रपतींचा पुतळा व्हावा ही अशी सर्वांची इच्छा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवछत्रपतींच्या पुतळ्याला किंवा शिवस्मारकाला आमचा सर्वांचा सगळ्यांचा कोणाचाच विरोध नाही आहे, फक्त विरोध त्या जागेला आहे. त्या जागेवर छत्रपतींचं स्मारक न करता गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपतींचं भव्यदिव्य स्मारक व्हावं अशी तमाम शिवप्रेमींची सर्वांची इच्छा आहे. एवढं मी या आठवडे बाजार या ठिकाणी ते भव्यदिव्य स्मारक होणं, जेणेकरून जाता येता गावात घुसताना प्रत्येकाला शिवछत्रपतींचं दर्शन होईल आणि हीच जागा आमच्या सर्वांच्या वतीने योग्य आहे. स्थानिक प्रशासन, नगर परिषदेने सुद्धा या जागेसाठी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे, तरी पण तिथे शिवस्मारक उभारण्यासाठी एवढा अट्टाहास का हे आम्हाला कळत नाही. पण तो सगळा अट्टाहास सगळं बाजूला ठेवून आमची सर्वांची सकल मराठा समाज, 18 पगड जाती, 12 बलुतेदार सर्व शिवप्रेमींची अशी एक प्रामाणिक इच्छा आहे की हे शिवस्मारक शिवछत्रपतींचा पुतळा याच ठिकाणी व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे, अशी आम्ही सर्व विनंती करतो त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 30-40 दशकानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपल्या चांदवड तालुक्याला म्हणण्यापेक्षा चांदवड शहराला जे मंजूर झालेलं आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा हा प्रवेशद्वारावरती जिथे गावाचा एंट्री वगैरे असते अशा ठिकाणी असावं, कानाकोपऱ्यात नसावं. तर आपल्या चांदवडमध्ये सर्व लोकप्रतिनिधींनी सगळं राजकारण सोडून कोणतंही राजकारण न आणता की आपल्या बाजारपेठेमध्ये जिथे चांदवडची एंट्री आहे त्या एंट्रीमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा, शिवस्मारक व्हावं, एवढी आमची सर्व कार्यकर्त्यांची विनंती आहे.
प्रथमतः जय जिजाऊ, जय शिवराय. चांदवड शहरामध्ये जो शिवस्मारकासाठी निधी आलेला आहे त्याबद्दल मी संबंधित लोकप्रतिनिधींचे जाहीर आभार मानतो. तसेच चांदवड नगर परिषदेने जो शिवस्मारकाचा ठराव दिलेला आहे, ज्या जागेचा ठराव दिला आहे, त्यांचेसुद्धा अभिनंदन करतो. परंतु आम्हाला आमच्या समाजाच्या महाराजांचं स्मारक हे चांदवडच्या प्रथमदर्शनी असलं पाहिजे अशी समाजाच्या वतीने प्रामाणिक इच्छा आहे. पण स्थानिक आमदार, स्थानिक काही राजकारणी लोक हे सदर स्मारक आहे त्या ठिकाणी न करता इतर दुसऱ्या ठिकाणी न्यायचं त्यांची इच्छा आहे. परंतु आम्ही त्यांना सांगू इच्छितो की जर महाराजांचं स्मारक चांदवड बाजार तळ येथे झाले नाही तर चांदवड तालुक्यातील नवे नवे नाशिक जिल्हा नाही, महाराष्ट्रभरातील मराठा समाज हा या आंदोलनामध्ये उतरेल व शासनास या आंदोलनाची दखल घ्यावी लागेल.
तुम्ही या संदर्भात कुठं काही हे केलं, निवेदन दिले?
आम्ही या संदर्भातले निवेदन काल आपले लोकप्रिय आमदार माननीय राहुल आहेर यांना दिलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे साहेब, पालकमंत्री आपले दादासाहेब भुसे आणि SP, Nashik SP, तसेच आपले चांदवड PI वाघसाहेब यांना निवेदनाची प्रत दिलेली आहे. तरी या सर्वांचा विचार करून प्रशासनाने याची दखल घेऊन आमचा स्मारकाला विरोध नसून आमचा जागेला विरोध आहे, तरी याची दखल घेण्यात यावी. अन्यथा सकल मराठा समाज चांदवड तालुका व शिवप्रेमी संघटना या अमरण उपोषण करतील याची नोंद घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय?
आपल्या चांदवड शहरामध्ये जो शिवस्मारक उभारायचा आहे आणि जे मंजूर करून आणलं डॉक्टर राहुल आहेर आमदार यांनी, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. परंतु जी जागा निवडलेली आहे ती जागा ही छोटी असून जे आपली चांदवड शहराची लोकसंख्या आहे, उद्या प्रोग्राम होतात किंवा कुठलेही कार्यक्रम होतात आणि एंट्रन्स भाग आहे जो आपला चांदवड शहराचा, जो वेशीमधून आपण जातो चांदवड शहरात, त्या वेशीच्या ठिकाणी जर हे शिवस्मारक झालं तर खरोखर एक शोभनीय असं शिवस्मारक होईल आणि चांदवड तालुक्यात नाही, नवे नवे तर नाशिक जिल्ह्यामध्ये पण भव्य असं भव्य दिव्य असं ठिकाण दिसेल, एवढंच मी सांगतो.
ए गाडी बंद कर.
आणि जर नाही झाल्यास तर आता या शिवप्रेमींचं असं म्हणणं आहे, जर दुसऱ्या जागी शिवस्मारक झालं तर आम्ही उपोषणाला बसू. ठीक आहे, त्यांना पण मी सपोर्ट करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.